साऊथ इंडियन पदार्थ म्हटले म्हणजे त्यात डाळ आणि तांदूळ हे कॉम्बिनेशन अगदी फिक्स असतं. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी इडलीची रेसिपी बघणार आहोत त्यामध्ये अजिबात तांदळाचा वापर न करता इडली कशी करायची ते बघणार आहोत. तर तांदळाला पर्याय म्हणून इथे आपण ज्वारी वापरणार आहोत. ज्वारीपासून इडली कशी करायची हे या व्हिडिओमध्ये अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे. ज्वारी वापरून केलेली इडलीसुद्धा तेवढीच हलकी फुलकी होते, ती पचायला देखील हलकी असते आणि तेवढीच मऊ लुसलुशीतसुद्धा होते. करायला अत्यंत सोपी आहे. फार वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीची इडली बनवण्यासाठी इथे मी तीन वाट्या ज्वारी घेतलेली आहे. तुम्ही कुठल्याही एका वाटीने हे प्रमाण घेऊ शकता. तर इथे तीन वाट्या ज्वारीसाठी आपल्याला एक वाटी उडदाची डाळ असं प्रमाण घ्यायचं आहे. तर आता इथे तीन वाट्या ज्वारी घेतलेली आहे. ही जी ज्वारी आहे ही चांगली स्वच्छ धुवून घ्यायची एक दोन ते तीन पाण्याने आणि त्यानंतर मग ही ज्वारी भिजत घालण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आणि तीन वाट्या ज्वारीसाठी इथे एक वाटी उडदाची डाळ असं प्रमाण घेतलेलं आहे. तर हे अगदी योग्य प्रमाण आहे ज्वारीची इडली बनवण्यासाठी. तर ही उडदाची डाळ पण आपण दोन ते तीन पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता हे बॅटर चांगलं फर्मेंट व्हावं म्हणून इथे एक चमचा मेथीदाणे वापरलेले आहेत. डाळ आणि ज्वारी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हे भिजत घालण्यासाठी ठेवायचे म्हणून याच्यात भरपूर असं पाणी टाकायचं आणि ज्वारी आणि डाळ हे सात ते आठ तासासाठी भिजत घालण्यासाठी ठेवून द्यायचे. तुम्ही इथे हवं तर थोडासा कोमट पाण्याचा देखील वापर करू शकता. सात ते आठ तास झालेले आहेत, चेक करूयात. तर डाळही इथे चांगली भिजलेली आहे. हे पहा, एकदम छान भिजलेली आहे. आणि ज्वारी जर चेक केली तर ज्वारीसुद्धा इथे एकदम छान भिजलेली आहे. आता इथे आपण ज्वारी जर हाताने अशी मोडायला, बोटाने अशी मोडून बघितली तर ती पटकन तुटली जात नाही, परंतु ज्वारी चांगली भिजलेली असेल. जसे तांदूळ पटकन बोटाने किंवा नखाने असे तुटले जातात तशी ज्वारी तुटत नाही, परंतु ज्वारी भिजलेलीच असते. आता ह्याच्यातली आपण थोडी थोडी ज्वारी मिक्सरच्या भांड्यात घ्यायची आणि एकदम बारीक अशी वाटून घ्यायची. आता इथे सुरुवातीला ज्वारी वाटताना मी पाणी वापरलेलं नाही आहे, तरी देखील ज्वारी एकदम चांगली इथे बारीक होते. याचा अर्थ ज्वारी आपली चांगली भिजलेली आहे. आता डाळ आणि ज्वारी हे दोन्ही पण आपण व्यवस्थित वाटून घेणार आहोत. एकदम फाईन अशी त्याची पेस्ट करायची. आणि आता हे जे वाटलेलं मिश्रण आहे ते एका मोठ्या पातेल्यात काढायचं. तर मिश्रण काढण्यासाठी मोठं पातेलं घ्यायचं, कारण हे बॅटर फर्मेंट होतं तर ते त्या पातेल्याच्या बाहेर येण्याची शक्यता असते, त्यामुळे पातेलं घेताना मोठंच वापरावं. आता इथे डाळ आणि ज्वारी दोन्ही वाटून झालेलं आहे, दोन्ही नीट एकत्र केलं आणि आता हे बॅटर आपल्याला फर्मेंट करण्यासाठी एक सात ते आठ तासासाठी उबदार जागी ठेवून द्यायचे. मी इथे किचन ओट्यावरच हे बॅटर ठेवलेलं आहे. सात ते आठ तास झालेले आहेत, बॅटर एकदम छान फर्मेंट झालेलं आहे. हे पहा, एकदम छान फुगलेलं आहे.
आता हे एकदा नीट मिक्स करून घेऊयात. हे बॅटर एकदा चमच्याने नीट ढवळून घेतलं. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि अगदी थोडासा म्हणजे एक वन फोर्थ टीस्पून एवढा इथे सोडा वापरायचा आहे. सोडा इथे जास्त वापरण्याची गरज पडत नाही, अगदी वन फोर्थ टीस्पून वापरला तरी तो पुष्कळ होतो. तर मीठ आणि सोडा टाकल्यानंतर हे सगळं नीट या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे बॅटर खूप घट्टसर आहे, त्यामुळे मग ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं गरजेनुसार पाणीसुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर जसं इडलीसाठी थोडंसं पातळसर असं बॅटर असतं त्या कन्सिस्टन्सीचं बॅटर इथे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला एकदम फार पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं करून पाणी टाकून याची कन्सिस्टन्सी चेक करायची आणि मग हे बॅटर इडलीसाठी जसं सरसरीत असतं तसं करायचं आहे. तर आता इथे हे इडली बनवण्यासाठी बॅटर व्यवस्थित तयार झालेलं आहे. इडली बनवायला घेऊयात. इडली पात्रामध्ये इथे खाली पाणी टाकलेलं आहे आणि त्यात एक लिंबाची फोड टाकली. आता ह्याच्यामध्ये आपले जे इडली ज्या साच्यांमध्ये आपण करणार आहोत त्या साच्याला आधी थोडं तेल लावून ग्रीस करून घेतले आणि त्याच्यामध्ये जे बॅटर आहे ते टाकून घेतलेलं आहे. आता हे इडली पात्र एक दहा मिनिटासाठी वाफवून घ्यायचे. तर वाफवून घेताना गॅसची फ्लेम फार मोठी ठेवायची नाही किंवा अगदी कमी पण ठेवायची नाही, मध्यम आचेवर आपण हे इडली पात्र ठेवलेलं आहे. दहा मिनिट झाले, चेक करूयात. तर हे पहा, इडल्या एकदम छान फुललेल्या आहेत. हे सगळे इडलीचे साचे आता बाहेर काढून थंड करून घेऊयात पूर्ण इडली. इडली पूर्ण थंड झाली की मगच त्या साच्यांमधून काढून घ्यायची. तर इडली इथे पूर्ण थंड झालेली आहे, काढून बघूयात. तर हे पहा, एकदम छान इडली इथे फुललेली आहे आणि अगदी स्पंजी पण झालेली आहे. आणि बघून कुणाला वाटणारही नाही की ही ज्वारीपासून बनवलेली इडली आहे आणि चवीमध्येही फारसा फरक पडत नाही, अगदी तांदळाच्या इडलीसारखीच याची देखील चव येते. आता इडली बनवली म्हणजे त्यासोबत सांबरही हवं. तर इथे सांबर बनवण्यासाठी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली, ती कुकरमध्ये टाकली. त्यानंतर याच्यात पाणी टाकायचं, कांदा, टोमॅटो आणि थोडीशी चिंच यातच टाकून घेतली आहे. त्यानंतर याच्यात थोडीशी हळद टाकली आणि अगदी थोडं तेल टाकलेले. तेल टाकल्यामुळे डाळ जी आहे ती चांगली मऊसूत शिजते. आणि आता कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यांमध्ये डाळ अगदी व्यवस्थित शिजली जाते. त्यानंतर कुकरची वाफ पूर्ण निघून गेल्यानंतर आपण हे कुकरचं झाकण काढून बघूयात. तर हे पहा, डाळ इथे एकदम व्यवस्थित मऊसूत अशी शिजलेली आहे. आता याचं सांबर करायला घेऊया. आणि जी चिंच टाकली होती ती पण ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे.
तर सांबार करण्यासाठी इथे एका भांड्यामध्ये थोडं तेल घेतले. तेल अजून गरम झालेलं नाही आहे. त्याच्यामध्ये इथे सांबार मसाला टाकून घेतला आहे. हा सांबार मसाला घरीच बनवलेला आहे आणि त्याचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. सांबार मसाला टाकल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद आणि अगदी थोडंसं तिखट टाकून घेतलं आहे. हे तेलामध्ये चांगलं परतून घेतलं आणि त्यानंतर मी जी शिजवलेली डाळ आहे ती याच्यामध्ये टाकून घ्यायची. सांबारची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि या सांबारला चांगली उकळी येऊ द्यायची. आता मगाशी जेव्हा आपण तेलामध्ये सांबार मसाला वगैरे हे सगळे मसाले टाकले तर त्यावेळी हिंग टाकायचं विसरले होते, तर ते हिंग जे आहे ते मी आत्ता ह्या स्टेजला टाकून घेते, परंतु तुम्ही मात्र सुरुवातीलाच आठवणीने टाका. हिंग टाकल्यानंतर परत एकदा दोन ते तीन मिनिटासाठी सांबार चांगलं उकळून घ्यायचे आणि सांबार चांगलं उकळल्यानंतर हे आता इडलीसोबत खाण्यासाठी सांबार तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण ज्वारीची इडली आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी सांबार बनवलेला आहे. ही इडली खूप पौष्टिक असते आणि शिवाय ही इडली खाल्ल्यानंतर लवकर भूक देखील लागत नाही. तांदळाची इडली खाल्ल्यानंतर लवकर भूक लागते, परंतु ज्वारीची इडली खाल्ल्यानंतर मात्र अजिबात लवकर भूक लागत नाही. शिवाय जे डायबेटिक पेशंट आहे त्यांच्यासाठी तर ज्वारीची इडली हा एक उत्तम पर्याय आहे. तर तुम्ही नक्कीच ज्वारी वापरून इडली करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट करा, शेअर करा. परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.